मॅडम, बघा, आज शिवराज टोपी घालून आलाय.
होय शिवराज?
मला खूप टोपी आवडते.
हो का?
मॅडम, आज आपण प्रयत्न करू का बनवायचा?
आपण पण टोपी बनवायची?
हा.
कागदाची?
हा.
बरं, ठीक आहे. मग शिवराज, आम्ही पण आता कागदाची टोपी बनवणार आहे. बनवायची का? चालतंय. तर मुलांनो, आज आपण कागदापासून अशी टोपी कशी तयार करायची हे आज आपण शिकूया. चला तर मग सुरुवात करूया. केलं सुरू? आता कागदाची टोपी तयार करण्यासाठी आपल्याला एका कागदाची गरज आहे. पण ज्यावेळी तुम्ही स्वतःसाठी टोपी तयार करणार तेव्हा वर्तमानपत्राचा वापर करा, म्हणजे ती टोपी तुम्हाला तुमच्या डोक्यात घालता येईल. बघा, यासाठी आयत आकाराचा कागद लागणार आहे. आता हा कागद आपल्याला बरोबर मधून दुमडायचा आहे. अशी रेष अगदी मधोमध आपल्याला कागद दुमडायचा आहे. कागद दुमडल्यानंतर अशी एक मध्ये रेष तयार होईल. आता हा जो कागद आपण दुमडला आहे याला अगदी थोडंसं अंतर अजून घेऊन एकदा दुमडायचं आहे. खूप जास्त अंतर घेण्याची गरज नाही. पुन्हा आता हे उलगडायचं आहे. पुन्हा इथे एक रेष पडली. आता या रेषेवरच आपल्याला हा कागद असा उलगडायचा आहे. बघा, असा उलगडल्यानंतर इथं एक मागे अशी खाच झालेली आहे. आता असा उलगडल्यानंतर हा कागद पलटी करायचा आहे आणि या रेषेवर आपल्याला हा वरचा कागद दुमडायचा आहे. दुमडल्यानंतर तुम्ही पाहाल की मधोमध अशी खाच तयार झालेली आहे. आता दुमडलेल्या कागदाला सरळ धरून पुन्हा एकदा मधून दुमडायचे आहे. दुमडल्यानंतर मध्ये पुन्हा दोन समान भाग तयार झाले कागदाचे. आता यामध्ये हे जे दोन कागदाच्या खाची दिसत आहेत त्यापैकी वरच्या बाजूला अशा आकारामध्ये आपल्याला दुमडायचे आहे. या बाजूने जसे दुमडले तसेच या मधल्या रेषेपर्यंत या बाजूला देखील दुमडून घ्यायचे आहे. त्यानंतर कागद पलटी करायचा आहे आणि पुन्हा एकदा ही जी मधली रेष आहे इथपर्यंत आपल्याला या कागदाला दुमडायचे आहे. बघा, दोन्ही बाजूनी असा घरासारखा आकार आपल्याला दिसत आहे. त्यानंतर आता एक बाजू घेऊन इथे दोन कागदाच्या दोन्ही बाजू दिसत आहेत आपल्याला, एक वर आहे आणि एक खालून आहे. तर यामध्ये पहिल्या कागदाच्या बाजूला मधोमध दुमडून दोन वेळा असे दुमडायचे आहे. थोडासा भाग हा आपल्याला वरती दिसला पाहिजे एवढंच दुमडायचे आहे. पूर्ण दुमडले असता हा भाग दिसणार नाही, त्यामुळे थोडासा टोपीचा वरचा भाग दिसेल इथपर्यंत आपल्याला दोन वेळा कागदाची दुमड घालायची. बघा पुन्हा एकदा बघा, एकदा इथे कागद दुमडला आणि पुन्हा दुसऱ्यांदा कागद दुमडला. आता मागच्या बाजूचा कागद आपल्याला दिसत आहे. आता कागद पलटायचा आहे आणि बाजूच्या साईडने थोडी थोडी कागदाची घडी घालायची आहे. या बाजूला एक घडी घातली, आता पुन्हा या बाजूला एक घडी आपल्याला घालायची आहे. बघा अशा दोन घड्या घालून झालेल्या आहेत. आता पुन्हा एकदा हा कागद या खाची जिथे दिसत आहे तिथपर्यंत वरपर्यंत दुमडायचा आहे, म्हणजे खालची आणि वरची बाजू या दोन्ही समान घडीपर्यंत येतील. आणि त्यानंतर इथे ज्या ठिकाणी कागद संपलेला आहे इथे घडी घालून त्या ठिकाणी या खाचेमध्ये आपल्याला असा कागद दुमडून टाकायचा आहे. इथे पण एक खाच आहे, या खाचेमध्ये हा वरचा कागद आपल्याला दुमडून असा फिट बसवायचा आहे. जर असे करता येत नसेल तर पुन्हा एकदा कागद हे करून उलगडून त्याला अशी जर घडी आपण घातली तर बरोबर हा कागद खाचेत बसण्यास मदत होईल. बघा एका खाचेत बसून झालेला आहे. घातल्यानंतर एकदा असं हाताने दुमडायचं आहे, म्हणजे तो कागद व्यवस्थित खाचेमध्ये बसेल. आता आपण दुसऱ्या खाचेत देखील इथे कागद घातलेला आहे आणि हाताच्या आणि अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला पुन्हा एकदा याच्यावर प्रेस करायचं आहे. अशा प्रकारे आपली टोपी तयार झालेली आहे. जर आपण पाहिली, पहा अगदी खऱ्या टोपीसारखा हा आकार झालेला आहे. आपल्या आकाराची टोपी तयार करण्यासाठी काही गोष्टी लक्षात घेणं आवश्यक आहे. ज्यावेळी आपण ही टोपी तयार करतो त्यावेळी या दोन्ही बाजूला ज्यावेळी आपण दुमड घालतो, बघा जर डोकं लहान असेल तर जास्त दुमड घालावी, जास्त दुमडावे म्हणजे टोपी लहान तयार होईल. परंतु आपलं डोकं जर मोठं असेल तर छोटीशी घडी घालून दुमडावे, जेणेकरून टोपी ही मोठी तयार होईल. अशा प्रकारे आपली कागदाची पांढरी टोपी तयार झालेली आहे.
तर मुलांनो, आपण देखील अगदी शिवराजच्या टोपीसारखी हुबेहूब टोपी तयार केलेली आहे. चला, आता आपण शिवराजला टोपी घालून बघूया, बसते का. बघा, ज्यावेळी आपण खाचेमध्ये टोपीचा कागद दुमडणार आहोत त्यावेळी आपण इथे स्टॅपलर देखील मारू शकतो, म्हणजे आपली टोपी ही निघणार नाही. शिवराज, बघ, आम्ही तुझ्यासाठी एक छोटी टोपी तयार केली. आवडली का तुला? आहे की नाही तुझ्या टोपीसारखी? तर मुलांनो, अशीच तुम्हीही वर्तमानपत्राचा वापर करून किंवा पांढऱ्या कागदाचा वापर करून अगदी हुबेहूब टोपी तयार करू शकतात. अशाच नवनवीन कागदी वस्तू शिकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.